स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना सांगली जिल्हा आणि न्यूरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी मिरज शासकीय रुग्णालय इथं भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय मोहन वनखंडे सर, शिवसेना नेते, माननीय रुपेश शिंदे सर, व्हाईस डीन, मिरज शासकीय रुग्णालय, डॉक्टर केतकी पटवर्धन, अनिता वनखंडे, माजी समाज कल्याण सभापती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, माननीय सागर वनखंडे, श्रेयस गाडगीळ, प्रमुख, शिवसेना वैद्यकीय कक्ष यांची होती. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, न्यूरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर सांगलीची टीम तसेच मिरज शासकीय रुग्णालयाची टीम उत्साहानं उपस्थित होती. कार्यक्रमादरम्यान विविध वृक्षांची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. सर्व मान्यवरांनी हरित उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित करत वृक्ष लागवडीसाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावे असं आवाहन केले.
आज मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये माननीय केतकी पटवर्धन मॅडम यांच्या न्यूरोवन ब्रेन अँड स्पाईन सेंटरच्या आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. यावेळेला या हॉस्पिटलचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर रुपेशजी शिंदे सर, डॉक्टर केतकी पटवर्धन मॅडम आणि सर्व स्टाफ यांच्या सहकार्यातून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिसरामध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर वृक्षारोपण दरवर्षी आपण करतो आणि वैशिष्ट्य असं की रुपेश सर, आपण जेवढी झाडं लावतो तेवढे वाढवण्या आणि जगवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज ही जी काही आपण वृक्षारोपण करतोय, आपल्या हस्ते, शुभ हस्ते असेल किंवा केतकी मॅडमच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेतोय, त्या सर्व झाडांना आपण ट्री गार्ड लावून ती झाडं पुढच्या वर्षी नक्की मोठी फुललेली दिसतील अशा पद्धतीने जोपासण्याचाही आपण प्रयत्न करतोय. नुसती झाडं लावणं आणि निघून जाण्यापेक्षा ही झाडं वाढली पाहिजेत या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. यासाठी आपण सर्व इथलं सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ, केतकी पटवर्धन मॅडमच्या हॉस्पिटलचा स्टाफ आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मनापासून इथं स्वागत करतो.